Hey guys, good morning and welcome back to the new video. मी तुमचा कार्तिक आहे, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. सकाळचे वाजत अकरा, आंघोळ करून रेडी झाले मस्त. आणि आजचा आउटफिट बघा. तर आजचा आउटफिट व्हाईट शर्ट आणि आपली पॅन्ट कार्गो. फिलहाल करूया ब्रेकफास्ट. आजचा ब्रेकफास्ट आजीच्या इथं आहे, म्हणजेच मामाच्या इथं. तर चला जाऊया. रेडी झाला हातपाय धुवून. संध्याकाळचे चार वाजत, हातपाय धुवून रेडी आहे. आपल्याला जायचे पारसिक बँकेत. तर चला चहा पिऊया. इथं चहा ठेवला आपला, चहा पिऊन जाऊ सीधा बँकेत. बाय the way, me socks घालायचे म्हणजे सॉक्स घालायची तयारी केली, कारण की माझी ती नवीन फ्लिपफ्लॉप आहे ती पुरी इथून ना पुरं म्हणजे त्याचं ते टोचतंय म्हणजे रुततंय, तर म्हणून मोजे घातले का रुतत नाही. तर जाऊया खालती आता डायरेक्ट. तर मित्रांनो निघूया डायरेक्ट आणि खालती जाऊन भेटू. खालचा व्ह्यू बघा सगळ्यात पहिला. खालती बघा एक नंबर व्ह्यू येते, कडा का एकच नंबर. लाईक करा ह्या व्ह्यू साठी. आता तुम्हाला इथून खालचा व्ह्यू दाखवला तर मी खालचा व्ह्यू दाखवला तर खालतून वरचा व्ह्यू दाखवतो. चला फायनली गाडी पशी आलोय आणि आता इथून चेक करा व्ह्यू. मस्तपैकी ऊन पण आले आणि इकडं आपली रिक्षा मस्त. इथं चार वाजलेत आणि ऊन आहे पुरं. बघा मी आल्या आल्या थोडा मला घाम पण आला. येऊ दे, सरळ सरळ येऊ दे, येऊ दे. येऊ दे, येऊ दे, हळूहळू येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. गाडीमध्ये बसलोय, आता जातो सीधा बँकेत. बँकेत जाऊन भेटतो तुम्हाला. बँकेतला तर व्हिडिओ काढू शकत नाही, तर म्हणून तुम्हाला डायरेक्ट बँकेचं काम झाल्याच्या नंतरच भेटतो. आणि तुम्ही करा एन्जॉय व्ह्यू बाहेरचा. ओ हे आले आपलं सरकर. आता मारूया टन पटकन.
फायनली बँकेपाशी पोहोचलोय. आता जाऊया पुढून. जरा पुढून टर्न मारायला लागते ना, तिकडे टर्न नव्हता. पुढून टर्न मारू आणि मग जाऊ सीधा बँकेत. Finally bank is coming. बँकेचं काम झालंय आणि तिथं आलतो आपण टोरंट ऑफिस पाशी. हे बघा समोरचं, तिथं जायचं. आता जाऊन लाईट बिल पण भरून येऊ. म्हणजे आलो का एकदाचं काम होऊन जाऊ द्या. तर जाऊया. मधला तर व्हिडिओ दाखवू नाही शकत, तर तिथून आल्यावरच भेटतो डायरेक्ट. बँकेचं काम झाले, लाईट बिलचं काम झाले. आता जाऊया सीधा घरी आणि आता तुम्हाला घरी भेटतो. निघूया आता सीधा घरी चालला. मी बोलू का एकाला टाकायला? फायनली होम टूर, म्हणजे होम टूर नाही, फायनली गोईंग टू होम. तर मी ट्राय करतो मध्ये मध्ये इंग्लिश बोलायचं. तसं कमेंटमध्ये सांगा बोलता येते की नाही इंग्लिश, म्हणजे इंग्लिश बोलता येते का नाही ते सांगा. बाय the train आले बघा. आता करूया रेस्ट, भेटूया थोड्या वेळानंतर. Bye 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 bye. आणि एक विषय झाला आहे, लाईट पण गेलेली आहे. हे बघा, बोर्डात पण लाईट नाही, पंख्याचं बटन चालू आहे तरी पण लाईट गेले. सकाळपासून लाईट गेले भाई साहेब. तर गरम होईल. आता खालती जाऊन आला तर हवेशीर काय वाटलं नाही. घरात आलं वापस तसंच बघा, वापस घाम यायला स्टार्ट होईल आता हळूहळू. तर आता वाजले पाच आणि आम्ही करतो जेवण. तर जेवणात काय आहे ते पण दाखवतो. अंड्याची भुर्जी, चपाती. तर मस्तपैकी खाऊ आणि खाऊन झाल्यावर भेटू.